हाय हॅलो नमस्कार Maharashtra, welcome back to my channel Shri Swami Samarth. Video बनवण्याचं कारण आहे की काल माझ्या भाच्याचं होतं बारसं मुंडन होतं, तर आम्ही गेलतो जेवायला, बोलवलं होतं आम्हाला. मस्त असा छान स्वयंपाक केलता, भजे पापड खीर वगैरे वगैरे केलती. आणि मग मस्त आम्ही जेवून येताना आम्हाला दिसला बाजार. मग बाजार दिसलं की राहत नाही, थैली नव्हती काय नव्हतं, तरी पण आम्ही बाजार केला. आणि परी म्हणली मी धरते कर, म्हणली कर. परीला मस्त शेपूची भाजी मेथीची भाजी परीला खूप आवडती, शेंगा ते सगळं घेतल्या होत्या. मग आम्ही पन्न्या ते घेतल्या होत्या मागू मागू त्या भाजीपाल्यावाल्याला द्या आमच्याकडे थैली नाही म्हणून. अशी खूप मज्जा आली आम्हाला बाजार करताना. आणि हे सगळे लेकरं घेऊन आम्ही साईड साईडनं चलत चलत बाजार केला. मग येता वेळेस तेवढंच मेमोरीज राहते म्हणून शूटिंग करावं म्हणून ही शूटिंग केलेली आहे आम्ही. थैली नाही म्हणून थांबणं नको, जाऊ दे, डबल घरी जा, डबल वापस या, त्याच्यामुळं काय परवडत नव्हतं आपल्याला, म्हणून मी बाजार केला बघा त्या ठिकाणी. लेकराच्या हातानं दिला, माझ्या हातानं काय थोडा घेतला. आणि धनू हाय करायली बघा तुम्हाला. धनूच्या हाता धनूच्या हातामध्ये पण जुडी दिली बघा एक. बाजार करायचा म्हणल्यावर माणूस कसं पण करते, थैली नाही हे नाही ते नाही म्हणून थांबत नाही. बाजार करावंच लागते लागते ना लेकराला टिफिनला वगैरे, त्याच्यामुळं आम्ही केला बाजार. आणि आता व्हिडिओ कंटिन्यू पहा, बघा पुढे कसं धनू आमची काम ऐकते ते. धनू खूप छान आहे, काम ऐकते बघा कशी. धनू मध्ये नेऊन ठेवू मा पिल्लू, हा वापस ये डबल ते ठेवू ना,
काय वारे झालं.
वापस ये वापस ये डबल. धनू हे पण नाही, हा
आणि मी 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 तिला देतो.
धनू हे पण नाही डबल, ते ठेव ते ठेव. हे नाही धनू लवकर ये, माझा हात गळून आला ग. हा कुठे ठेवती? मध्ये ठेव. हा ठेव मध्ये ठेव.
मला.